लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गेल्या आठवड्यात इगतपुरी तालुक्यातील भावली धरणात बुडून नाशिक रोड परिसरातील गोसावीवाडी येथील 5 जणांचा मृत्यू झाला. त्यानंतर गुरुवारी 23 मे रोजी सिन्नर तालुक्यातील कुंदेवाडी येथे देवनदी बंदरात बुडून 2 चुलत भावांचा मृत्यू झालेला होता. अशातच आता ही घटना ताजी असतानाच निफाड तालुक्यातील निफाड शहरात घराशेजारील शेततळ्यात बुडून दोघा सख्ख्या भावांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. यात 16 वर्षीय प्रेमकुमार गोकुळ ढेपले आणि 14 वर्षीय प्रतीक गोकुळ ढेपले या दोघा सख्ख्या भावंडांचा मृत्यू झालेला आहे. हे दोघेही जण मोटर चालू होत नसल्यानं मोटर चालू करण्यासाठी शेततळ्यावर गेलेले होते. यावेळी यातील एक जण मोटर चालू करण्यासाठी पोलवर चढला असता त्याचा पाय घसरल्यानं तो शेततळ्यात पडला. यावेळी दुसऱ्यानं शेततळ्यात पडलेल्या आपल्या भावाला वाचवण्याचा प्रयत्न केला असता तोही शेततळ्यात पडला. या दोघांनाही पोहता येत नसल्यामुळे दोघांचाही शेततळ्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. यानंतर कुटुंबियांनी तात्काळ दोघांनाही निफाड उपजिल्हा रुग्णालयात आणलं असता डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केले. त्यानंतर उपजिल्हा रुग्णालयात उत्तरीय तपासणी केल्यानंतर मृतदेह कुटुंबाकडे सुपूर्द केले जाणार आहेत. या घटनेमुळे परिसरात प्रचंड हळहळ व्यक्त केली जाते. Azhar Qadri, Nashik news, Niphad.